नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. येत्या 21 तारखेला पेडगाव हिंदकेसरी 2024 हे मैदान पार पडत आहे आणि 21 तारखेला ओपनचे मैदान असणार आहे. या ओपनच्या मैदानावर एकूण 1000 गाड्यांची ऑनलाईन नोंदणी करण्यात येणार आहे. त्यापैकी 500 गाड्यांची नाव नोंदणी ही झालेली आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 तारखेला आदतचे मैदान होणार आहे आणि आदतच्या मैदानासाठी 800 गाड्यांची ऑनलाईन नोंदणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानावर पैरे हे आत्तापर्यंत फिक्स झालेले आहेत. बकासूर आणि संभाजीनगरचा लखन यांचा पैरा फिक्स आहे आणि याचबरोबर सर्जा आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर यांचा पैरा सांगण्यात येत आहे. हा सुद्धा पैरा पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी टॉपचा आहे. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि भुंगा, मुंबई येथे बिंजोडच्या शर्यती गाजवत असलेला भुंगा यांचा पैरा असल्याची चर्चा होती, परंतु भुंगा बैलाचे मालक हे सुंदर बरोबर पैरा करण्यास सज्ज नाहीत, नकार दिल्यामुळे आणि अर्जुनचा पैरा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर घरणिकीचा राजा आणि द्वारली मुंबईचा हारण्या यांचा पैरा फिक्स असल्याची चर्चा आहे, कारण बरेचशा मैदानांवर हाच पैरा असतो आणि या पेडगावच्या मैदानावर सुद्धा हाच पैरा असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पाखऱ्या आणि अर्जुन यांचा पैरा सांगण्यात येत आहे, परंतु पाखऱ्या आणि अर्जुन हे नसणार आहेत. पाखऱ्याच्या जोडीला दुसराच कोणता तरी टॉपचाच बैल असणार आहे. पुढील पायरा आहे तो म्हणजेच भारत, सप्तहिंद केसरी भारत आणि मैब्या. मैब्या आणि भारत यांचा या मैदानावर पायरा असल्याची चर्चा आत्तापर्यंत तरी आहे. त्याचनंतर बॉस म्हणजेच सप्तहिंद केसरी सुंदर आणि नाशिक एक्सप्रेस गुरु आणि सुंदर हे धावणार या मैदानावर हे नक्की. त्यानंतर ND Sheth Patil यांचा घरचा साज म्हणजेच वजीर आणि रायफल 10-10 हे सुद्धा येथे मैदानावर येणार आहेत आणि यामध्ये सुद्धा खूप अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळतील, कारण हे दोनही बैल टॉपचे आणि बिनजोडचे आहेत.
तर सातारा एक्सप्रेस बलमा म्हणजेच मागील वर्षीचा एक नंबरचा मानकरी बलमा हा सुद्धा या मैदानावर असणार आहे. बलमा आणि रायफल 8181 यांचा पैरा असल्याची सध्या तरी चर्चा आहे. प्रत्यक्षात पाहूया बलमाला या पेडगावच्या मैदानावर कोणता पैरा असणार आहे. परंतु चर्चा रायफल आणि बलमा हे धावणार असल्याची चर्चा सध्या तरी चालू आहे. बरोबर या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत. शिरसवडीची रायफल, फाजीलराव, मॅगी आणि बरेचसे टॉपचे बैल असणार आहेत आणि या सर्व बैलांना सर्व टॉपचेच पैरे असणार आहेत. तर मित्रांनो, यामधून बकासूर आणि संभाजीनगरचा लखन यांचा पैरा असल्यामुळे त्यांची चर्चा सर्वत्र जास्त आहे, कारण हे दोनही बैल अतिशय वेगवान आहेत आणि टॉपचे आहेत. याच पैऱ्याला तोड देणारा दुसरा पैरा म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि राहुलभाईंचा मथुर हा सुद्धा टॉपचा आणि खूप वेगाचा असा पैरा ठरलेला आहे. तर यामध्ये खरी लढत आपणास या दोन पैऱ्यांमध्ये पाहावयास मिळणार आहे. तसेच बलमा आणि रायफल 8181 यांचासुद्धा पैरा टॉपमध्ये आहे. तर एकूणच या 3-4 पैऱ्यांपैकी कोणता तरी एक पैरा एक नंबरचा मानकरी ठरणार आहे. हे झालेल्या पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानावर हरण्या आणि घरणिकीचा राजा हे ठरले एक नंबरचे मानकरी आणि ते सुद्धा या पेडगावच्या मैदानावर असणार आहेत. आणि राजा आणि हरण्या यांचाच पैरा आपणास 21 तारखेला पाहावयास मिळणार आहे. तर एक नंबरसाठी राजा आणि हरण्या हे सुद्धा दावेदार असणार आहेत. खूप अटीतटीच्या लढती आपणास येथे पाहावयास मिळणार आहेत, कारण या टॉपच्या बैलांनी सर्व टॉपचेच पैरे केलेले आहेत. तर यामध्ये मथुर आणि सर्जा यांचा जर पैरा 100% असला तर मथुर आणि सर्जा त्यांच्या विरोधात बकासूर आणि संभाजीनगरचा लखन यांच्यात खूप अटीतटीची लढत आपणास फायनलमध्ये पाहावयास मिळणार आहे. मागे झालेल्या एका मैदानावर बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत गटालाच झाली आणि बकासूरला थोड्याशा फरकामध्ये हार पत्करावी लागली. हा खूपच चर्चेचा विषय झाला आणि तिथपासून बकासूर विरुद्ध सर्जा अशी चर्चा सर्वत्र रंगलेली आहे. आणि पुढे येत आहे हे मैदान पेडगावचे आणि हीच चर्चा आता पेडगावच्या मैदानावर असणार आहे.
सर्जा विरुद्ध बकासूर. तर सर्जेच्या बाजूने मथुर तर बकासूरच्या बाजूने लखन ही अतिशय काटाकीर लढत आपणास पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, या पेडगावच्या मैदानावर सर्जा विरुद्ध बकासूर हा विषय सर्वात चर्चेचा येथे रंगणार आहे. तर दुसऱ्या बाजूला बकासूर, लखन, बलमा आणि रायफल 8181 यांमध्ये सुद्धा खूप अटीतटीची लढत पाहावयास मिळणार आहे. तर दुसरीकडे राजा आणि हरण्या आहेतच. एकूण हे इतके टॉपचे पैरे आहेत. मित्रांनो, या पेडगावच्या मैदानावर बकासूर विरुद्ध सर्जा हाच विषय असणार आहे आणि या विषयाला खूपच महत्त्व दिले गेलेले आहे आत्तापर्यंत. तर यामध्ये बकासूर आणि लखन जर यांना हार पत्करावी लागली तर बाकी सर्जा व मथुर प्रेमी हे खूपच आनंदात दिसतील आणि रणजित सर निंबाळकरसुद्धा. परंतु बकासूर आणि लखन हे अतिशय टॉपचे बैल आहेत, त्यामुळे यांना हरवणे तेवढे सोपे नाही. तर पाहूया प्रत्यक्षात यामध्ये कोणता पैरा बाजी मारत आहे आणि कोण होत आहे पेडगाव हिंद केसरीचा मानकरी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.